ITI pass उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आणि खुशखबर. नागपुरातील अंधविद्यालयासमोर असलेल्या प्रसिद्ध अशा संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, मुंबईतर्फे आयोजित प्रधानमंत्री राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्याचे आयोजन मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक केंद्र, नागपूर म्हणजेच BTRI नागपूरतर्फे याचे आयोजन दिनांक 9 डिसेंबर 2024ला सकाळी 10 वाजता केले आहे आणि ITIच्या एकूण 700 जागा ह्या नागपूर परिसरातील MIDCमध्ये उपलब्ध आहेत. याचा लाभ घ्यावा. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही अपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे प्रधानमंत्री राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळामध्ये? 9 डिसेंबर 2024ला होणाऱ्या प्रधानमंत्री राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळामध्ये एकूण 26 कंपनी या भरती मेळाव्यामध्ये नोकरीची संधी उपलब्ध करून देणार आहेत. त्यामध्ये फॅब्रिक क्राफ्ट इम्पिक्स प्रायव्हेट लिमिटेड ही कामठी MIDC, Vanjara MIDCमध्ये असलेली नागपूर येथील कंपनी, ज्यामध्ये ड्रेस मेकिंग आणि कटिंग सुईंग या प्रशिक्षणार्थी मुलींसाठी असलेले हे जे ट्रेड आहेत, ड्रेस मेकिंगच्या 50 जागा आणि कटिंग सुईंगच्या 50 जागा अशा एकूण 100 जागांसाठी फॅब्रिक्राफ्ट इम्पिक्स प्रायव्हेट लिमिटेड, नागपूर या कंपनीमध्ये ॲप्रेंटिसच्या 100 जागा आहेत. त्यानंतर दुसरी कंपनी आहे नावाजलेली कंपनी ट्रान्सरेल लायटिंग लिमिटेड, देवडी. या कंपनीचे भारतामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये प्लांट आहेत आणि ही नामांकित कंपनी आहे देवडी MIDCमध्ये आणि भविष्यात नागपूर येथे सुद्धा यांचा प्लांट बुट्टीबोरी MIDCमध्ये होईल. त्यासाठीची ट्रान्सरेल लायटिंग लिमिटेड देवडीकरिता 80 जागा आहेत, ज्यामध्ये फिटरच्या 20 जागा, मशिनिस्ट ट्रेडच्या 30 जागा आणि ड्राफ्ट्समन मेकॅनिकलच्या 30 जागा अशा 80 जागांसाठी ट्रान्सरेल लायटिंग लिमिटेड, देवडी येथे सुद्धा ॲप्रेंटिसची संधी आहे. त्यानंतर तिसरी कंपनी आहे मेगा पॉवर सोलर नागपूर. ही इलेक्ट्रिक युटिलिटी कंपनी नागपूरमधील ही नामांकित कंपनी आहे, ज्यामध्ये 11 जागा उपलब्ध आहेत. इलेक्ट्रिशियन व्यवसायाच्या 5 जागा, वेल्डर व्यवसायाच्या 2 जागा, प्लंबरच्या 2 जागा आणि वायरमनच्या 2 जागा अशा एकूण 11 जागांसाठी ही कंपनी संधी देणार आहे. त्यानंतर नागपुरातील किया मोटर्स नागपूर ही कंपनीसुद्धा, जी नागपूरच्या मध्यवर्ती भागामध्ये बसस्टॉपजवळ असलेल्या त्यांच्या किया मोटर्स वर्कशॉपमध्ये MMBच्या 6 जागा, डिझेल मेकॅनिकच्या 2 जागा यासाठी सुद्धा 8 प्रशिक्षणार्थ्यांना संधी मिळणार आहे. आणि त्यानंतर जगदंबा ऑटोमोटिव्ह कंपनी ही टाटा मोटर्सची सर्व्हिस स्टेशन कंपनी आहे. अत्यंत मोठा ग्रुप आहे, नावाजलेला ग्रुप आहे जगदंबा ऑटोमोटिव्ह कंपनी, ज्यामध्ये 9 जागांना 9 ॲप्रेंटिसच्या जागा आहेत. त्यामध्ये MMBच्या 3 जागा, डिझेल मेकॅनिकच्या 3 जागा आणि इलेक्ट्रिशियनच्या 3 जागा. त्यानंतर सहावी कंपनी ही ॲग्रोफॅब मशिनरीज लिमिटेड ही हिंगणा MIDCमधील असलेली ॲग्रोफॅब मशिनरीज लिमिटेड ही सुद्धा नामांकित कंपनी आहे आणि त्यामध्ये मशिनिस्ट, फिटर आणि टर्नरच्या एकूण 40 जागांसाठी संधी आहे. त्यानंतर सातवी कंपनी आहे अमिताशा एंटरप्रायजेस. ही नीलडोह हिंगणा रोडला असलेली कंपनी, जी टावर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, त्यामध्ये फिटर व्यवसायाच्या एकूण 15 जागा आहेत. त्यानंतर विंडसन रिन्युएबल प्रायव्हेट लिमिटेड नागपूर ही सोलर एनर्जी कंपनी आहे आणि त्यामध्ये 15 जागा आहेत. इलेक्ट्रिशियनच्या 8 जागा, वायरमनच्या 7 जागा या कंपनीमध्ये उपलब्ध आहेत. नामांकित कंपनी बुट्टीबोरी MIDCतील इंडोरामा इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये एकूण 11 जागा आहेत, ज्यामध्ये फिटरच्या 5 जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकच्या 6 जागांकरिता संधी आहे. त्यानंतर 10वी कंपनी ही क्रिस्टल क्रॉप प्रोटेक्शन लिमिटेड, बुट्टीबोरी MIDCमधील ही कंपनी आहे, ज्यामध्ये सात जागा आहेत. इलेक्ट्रिशियनच्या तीन जागा, फिटरच्या चार जागा. त्यानंतर अलास्का इंडस्ट्रीज ही सीताबर्डी नागपूरमधील नामांकित अशी रेफ्रिजरेशन, एअर कंडिशनिंगच्या व्यवसायांना इथे संधी आहे आणि RACच्या 10 जागा इथे उपलब्ध आहेत. त्यानंतर टायर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, नामांकित अशी कंपनी बुट्टीबोरी MIDCमधील सिएट टायर्स नागपूर, यामध्ये 14 जागा आहेत. फिटरच्या आठ जागा, इलेक्ट्रिशियनच्या चार जागा आणि कोपाच्या दोन जागा. म्हणजे कोपा म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटर प्रोग्रामिंग असिस्टंटच्या दोन जागा इथं उपलब्ध आहे. ह्या प्रधानमंत्री_राष्ट्रीय_शिकाऊ_उमेदवारी_भरती मेळाव्यामध्ये वैभव इंटरप्राइजेस TPA company आहे, ही आणखी काही कंपन्यांना साठी इथं संधी उपलब्ध करून देत आहे. त्यामध्ये 13वी कंपनी आहे KEC international limited, बुट्टीबोरीमधील ही नामांकित कंपनी, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या ट्रेडला संधी आहे. त्यामध्ये 20 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर 14वी कंपनी आहे कायनेटिक गिअर्स, नागपूर हिंगणा MIDCमधील असलेली ही कंपनी. त्यामध्ये टर्नर, फिटर आणि मशिनिस्टच्या 10 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर 15वी कंपनी आहे EMF electric, इलेक्ट्रिशियनमधील मॅन्युफॅक्चरिंग कंपनी ही, ज्यामध्ये इलेक्ट्रिशियनच्या 10 जागा आहेत हिंगणा MIDCमधील. त्यानंतर ॲपेक्स नाईव्ज, जे हिंगणा MIDCमधील नामांकित कंपनी आहे, ज्यामध्ये machinist, machinist grinder, CNC ऑपरेटरच्या 25 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर फर्निचर इंडस्ट्रीमधील नामांकित कंपनी हिंगणा MIDC आणि बुट्टीबोरी MIDCमध्ये सुद्धा यांचा प्लांट आहे. तर स्पेसवूड फर्निचर्स ऑल ट्रेड, ज्यामध्ये सर्व ट्रेडला संधी आहे, 50 जागा उपलब्ध आहेत. आणि स्पेसवूड ऑफिस सोल्युशन ह्यामध्ये सुद्धा 50 जागा उपलब्ध आहेत. तर स्पेसवूड हे यांच्या दोन ज्या कंपन्या आहेत, स्पेसवूड फर्निचर आणि स्पेसवूड ऑफिस सोल्युशन, ज्यामध्ये 50-50 अशा एकूण 100 जागांवर संधी आहे.
त्यानंतर डिक्सन इंजिनिअरिंग, हिंगणा MIDCमधील ही कंपनी, त्यामध्ये रेफ्रिजरेशन आणि डिझेल मेकॅनिकच्या इथे 10 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर पिक्स ट्रान्समिशन, हिंगणा MIDC यामध्ये सर्व ट्रेडसाठी जागा उपलब्ध आहेत. यामध्ये 50 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर कामठी रोडवरील उन्नती मोटरमध्ये डिझेल मेकॅनिक MMVच्या 10 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर बरबटे ऑटोमोटिव्ह इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, नागपूर यामध्ये डिझेल मेकॅनिक आणि MMVच्या 10 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर हाय राईज ट्रान्सफॉर्मर, हिंगणा MIDCमध्ये कोपा या व्यवसायाच्या 10 जागा उपलब्ध आहेत. तर वैभव इंटरप्राइजेस ही TPA company या कंपन्यांसाठी प्लेसमेंट करते आहे आणि म्हणजेच ॲप्रेंटिसची संधी उपलब्ध करून देत आहे. त्यानंतर दुसरी TPA company आहे पटले एज्युस्किल. हे सुद्धा Excel control linkage private limited, Hingna यामध्ये सर्व ट्रेडसाठी 10 जागा आहेत. त्यानंतर वेल्डर व्यवसायाच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी कंपनी डिफ्युजन इंजिनिअरिंग लिमिटेड, हिंगणा, यामध्ये वेल्डर व्यवसायाच्या 30 जागा उपलब्ध आहेत. आणि दिनशा डेअरी फूड प्रायव्हेट लिमिटेड, गोरेवाडा रोड, नागपूर इथे असलेली ही कंपनी 50 जागा आपल्यासाठी घेऊन येत आहे सर्व ट्रेडसाठी. अशा एकूण 26 कंपन्या 700 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवत आहे. तर संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ येथील BTRI मूलभूत प्रशिक्षण व आनुषंगिक केंद्र, नागपूर आपल्यासाठी PM म्हणजेच प्रधानमंत्री राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळावा आयोजित करीत आहे दिनांक 9 डिसेंबर 2024ला आणि एकूण 26 कंपन्या आपल्यासाठी घेऊन येत आहेत 700 जागांची ही संधी. ही संपूर्ण माहिती BTRIच्या प्राचार्या श्रीमती पंडिले मॅडम आणि BTRIचे अप्रेंटिस ॲडवायझर श्री अश्विन मोड सर यांनी दिलेली आहे. आणि या प्रधानमंत्री राष्ट्रीय शिकाऊ उमेदवारी भरती मेळाव्यामध्ये जास्तीत जास्त उमेदवारांनी सहभागी होण्याचे आवाहन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूरच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. प्रधानमंत्री_राष्ट्रीय_शिकाऊ_उमेदवारी_भरती मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या ITIच्या प्रशिक्षणार्थ्यांनी आपले स्वतःचे रिझ्यूम आणि ITIचे मार्कशीटचे झेरॉक्सचे बंच, जवळपास 10 ते 12 बंच घेऊन उपस्थित राहावे, जेणेकरून आपल्याला वेगवेगळ्या आस्थापनांचे इंटरव्ह्यू अटेंड करता येईल. धन्यवाद.